महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांना अपेक्षित एकवीसशे रुपयांचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. यामुळे पाच लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आल्याची माहिती समोर आली. महिलांना आर्थिक सक्षम करण्याच्या हेतूने राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेत सुरुवातीला पंधराशे रुपयांचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. निवडणुकीनंतर सर्व महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा केले जातील असे सांगण्यात आले होते. मात्र निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर तीन महिने उलटले आहेत, तरी अद्याप लाडकी बहीण योजनेचा एकवीसशे रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यातच आता लाडक्या बहिणींना सरकारने एक मोठा धक्का दिला आहे. राज्यावर खर्चाचा बोजा वाढल्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ होणार नाही अशी माहिती समोर आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पैशामध्ये यंदाच्या अर्थसंकल्पात वाढ होणार नाही अशी माहिती समोर येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा एकवीसशे रुपये करणार असे महायुतीच्या जाहीरनाम्यात सांगण्यात आले होते. राज्यातील महिलांना याबद्दलचे वचन देण्यात आले होते. मात्र अद्याप या लाडकी बहीण योजनेचा वाढीव हप्ता महिलांना मिळालेला नाही. सध्या महिलांना पंधराशे रुपये हप्ता दिला जात आहे. यासाठी आतापर्यंत राज्य सरकारने सोळा हजार कोटींची तरतूद केली होती. सध्या राज्यावर खर्चाचा बोजा वाढला आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ केली जाणार नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. यामुळे लाडकी बहीण योजनेचा वाढीव हप्ता देण्यात येणार नाही असेही सांगण्यात येत आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत पाच लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आले आहे. तसेच सध्या लाडकी बहीण योजनेत विविध निकष लावण्यात आले आहे. त्यामुळे लाखो लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आले. लाडकी बहीण योजनेच्या उधळपट्टीला लगाम घालण्यासाठी निकष लावल्यामुळे लाडकी बहिणी नाराज झाल्या आहेत. तसेच गेल्या काही दिवसापासून ही योजना रद्द केली जाईल अशी ही राजकीय वर्तुळातून चर्चा रंगली आहे. काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे सांगितले आहे. लाडकी बहिणींसाठी पंचेचाळीस हजार कोटी देत आहोत, त्याचा ताण आमच्या बजेटवर येणार आहे. दोन कोटी ऐंशी लाख महिला यात समावेश करण्यात आल्या.
आम्ही आधी छाननी केली नाही, योजना लागू केली, त्यात निकष होते. काही लोकांनी निकष पाळले नाही, तरीही या योजनेचा फायदा घेतला. त्यामुळे आम्ही निकषात बसणाऱ्यांनाच यात ठेवणार आहोत. उद्या कॅगही आम्हाला जाब विचारेल, पण छाननीतून फार महिलांना डावलले जाणार नाही. कमी महिला अपात्र ठरतील, असेही देवेंद्र फडणवीस म्हणाले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.